महाराष्ट्रातली अस्मिता असलेली छत्रपती शिवाजी महाराजांची स्मारक कोसळलं आणि त्यानंतर आपण सर्व शिवसैनिक, शिवप्रेमी, महाराष्ट्रातली जनता हळहळली आणि पेटून उठली. खरं तर हे स्मारक छत्रपती शिवाजी महाराजांचं होतं, पण त्या स्मारकाची सुरुवातच भ्रष्टाचारातून झाली होती. हे स्मारक जेव्हा सुरू होतं तेव्हा सगळ्या लोकांनी सांगितलं होतं की ते भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात होते, परंतु हे सातत्याने आम्हाला सांगायचंय की नवोदयाचा दिन पहिल्यांदा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होतोय, पंतप्रधान पहिल्यांदा येत आहेत, तुम्ही या संदर्भात आरोप करतायत, राजकारण करतायत. आम्ही त्यावेळी शांत बसलो. हॅलिपॅडसाठी कोट्यावधी रुपयाचा खर्च करण्यात आला, आम्ही तेव्हा शांत बसलो. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा स्मारक कोसळल्यानंतर सुद्धा आम्ही शांत बसायचं, त्यांना आरोपच करायचे नाही, त्यांच्या भ्रष्टाचार लोकांसमोर न्यायचाच नाही. ही पद्धत महाराष्ट्रामध्ये या जिल्ह्यामध्ये चालणार नाही आणि आम्ही ती चालू देणार नाही. खरं तर कालचा प्रकार दुर्दैवी होता, परंतु त्यानंतर दुर्दैवी प्रकारानंतर आपली जी प्रतिक्रिया होती ती सुद्धा महाराष्ट्राच्या अस्मितेला धोका देणारी नव्हती, तर ती अस्मितेला जागणारी होती. आज आपण शांततेच्या मार्गात मोर्चा निघाला होता, परंतु या मोर्चामध्ये सुद्धा आपल्या भ्रष्टाचाराची कुठे लक्ष वेधली जाते. खरं तर या सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये या जिल्ह्यामध्ये हजारो कोटीचा या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे. जी जी कामं झाली त्या कामं प्रत्येक कामामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि हा भ्रष्टाचाराचा पैसा कालच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी प्रत्येक मतदाराला वाटण्याचं पाप नारायण आणि रवींद्र चव्हाण यांनी केलेलं आहे. खरं तर तुम्ही खासदार झाला असाल, परंतु तुम्ही भ्रष्टाचाराचा खासदार झाला. आज खासदारांची प्रतिमा तुम्ही कालच्या प्रकारानंतर धुळीस मिळवली आहे. खरं तर तुम्ही जी दादागिरी म्हणताय, घरात घुसून मारताय म्हणताय, तुम्ही आदित्यजींना अडवले म्हणताय, परंतु ही दादागिरी 10 वर्षापूर्वी, 15 वर्षापूर्वी खासदार संजय राऊतांच्या नेतृत्वाखाली आम्ही मोडून काढली, हे तुम्ही विसरू नका. आज दुर्दैवाने तुम्ही एखादी निवडणूक जिंकली असाल, परंतु आमची हिंमत तुम्ही जिंकली हरली नाही. आम्ही हिंमत येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही महाराष्ट्रात दाखवून देऊ की हिंमत त्या ठिकाणी काय. तर आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेच्या विध्वंसानंतर ज्या प्रकारे मालवणच्या जनतेने, मालवण तालुक्यातल्या जनतेने किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेने ज्या प्रकारे बंद दाखवला, ज्या प्रकारे आपल्या प्रतिक्रिया दाखवल्या, त्या प्रतिक्रियेमुळेच काही लोक आपल्या भूमिका दाखवतात. आता खरं तर काही प्रकरणामध्ये माझं नाव जोडलं जातात. खरं तर या विधानसभाचा प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी मी आहे. खरं तर प्रत्येक प्रसंगाला, छोट्या मोठ्या प्रसंगाला या ठिकाणी मी ताबडतोब हजर असतो, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा नुसल्यानंतर त्या ठिकाणी पहिला मी गेलो ही खरं तर मी त्या ठिकाणी या लोकप्रतिनिधी असल्यामुळे, माझं अस्तित्व, माझं नातं, माझं हृदय या जिल्ह्यामध्ये, या मालवणमध्ये असल्यामुळे मी कुठे मुंबईत राहत नाही, तर मी या जिल्ह्यामध्येच राहतो आणि त्यामुळे सुख दुःखाविषयी मी त्याच वेळी त्या ठिकाणी उपस्थित असतो. आणि मी कालच्या प्रतिभेच्या दिवसात आम्ही सगळे सहकारी आम्ही ताबडतोब त्या ठिकाणी गेलो. त्यामुळे सुद्धा तुमचं राजकारण खरं तर तुमची जे भ्रष्टाचार केलेला आहे हे आता लोकांना कळलेलं आहे आणि तोच भ्रष्टाचार तुम्हाला येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काढून दाखवायचा राहणार नाही. खरं तर आज आपण राजकारण कुठल्याही गोष्टीचं करत नाही, परंतु शिवसैनिकांनी सुद्धा आता या पुढच्या काळामध्ये आपल्याला पेटून काम केलं पाहिजे, आपल्याला लोकांपर्यंत गेलं पाहिजे. या भाजपच्या भ्रष्टाचाराचा पोलखोल आपल्या लोकांपर्यंत केली पाहिजे. आपल्या शिवसेनेची संघटनेची ताकद आपल्याला वाढवली पाहिजे. आज आपण शिवसेनेचा मेळावा या ठिकाणी घेतोय तर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना काय अभिमत होतं, ज्या ज्या ठिकाणी अन्याय होईल त्या त्या ठिकाणी माझा शिवसैनिक प्रथम गेला असेल. ज्या ज्या ठिकाणी महिलांवर खरं तर माझ्या सहकारी शिल्पा खोत असतील, आमच्या गौरी मयेकर असतील, यांनी आमच्या तोरणकर ताई असतील, आमच्या शिंदे मॅडम असतील, या सगळ्यांनी झुंज जी दिली आहे. खरं तर तुम्ही महिलांना हात घालताय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकामध्ये तुम्ही महिलेला हात घालताय, त्या ठिकाणी तुम्ही घोषणा देताय. आज खरं तर या विभागाचे खासदार असेल, त्यांचे सुपुत्र असतील, कशा भाषेत या ठिकाणी पोलिसांना बोलताय. खरं तर ही भाषा, हे कार्य, हे गृह खातं दुर्बल करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करताय. आज आमच्यावर खोटे गुन्हे, आमच्या कालच्या कार्यकर्त्यांनी की 42 लोकांवर गुन्हे नोंद केले. किती दिवस तुम्ही गुन्हे नोंद कराल? आमचं सरकार आता येतंय, सरकार आल्यावर तुमचा हिशोब तशाच पद्धतीने दिला जाईल. हे काल आपण बघितलं असाल की एकीकडे गृह आमचा बॉस सागर बंगल्यावर बसलाय, तुमच्या बायकांना फोन लागला नाही अशा ठिकाणी तुमच्या बदल्या करून, म्हणजे गृह खात्याचं मनोधैर्य कमी करण्याचं काम या ठिकाणी पोलिसांचं हे कारण राणे कंपनी या ठिकाणी करत आहे.
मीटिंगला आहे, मीटिंगला आहे, मीटिंगला.
खरं तर पहिले 3-4 दिवस याची तोंड बंद होती, तोंड बांधली होती. का बांधली होती? तर त्या रवींद्र चव्हाणांच्या पैशामुळे बांधली होती.
साहेब काय हो?
कारण रवींद्र चव्हाणांनी दिलेल्या पैशातच हे निवडून आले होते.
मीटिंगला आहे शिवसेनेच्या,
परंतु काल मात्र त्यांना कोणता तरी आदेश आला असेल, कुठल्या तरी बंगल्यावरच्या बॉसचा आदेश आला असेल की आधी त्यांना अडवा, या शिवसैनिकांना चेतून घाला, ह्यांचा विरोध कमी करा.
शिवसेना संजय राऊत. कोळंबला, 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 कोळंब.
परंतु राऊत साहेब, आमचे शिवसैनिक सुद्धा त्याच तडफेने लढले, आमचे शिवसैनिक सुद्धा रस्त्याने आहेत.
हो होय होय होय.
खरं तर नारायण रेड्डी या राज्याचे माजी मुख्यमंत्री होता, या देशाचे केंद्रीय मंत्री होता.
ठीक आहे.
खरं तर तुम्हाला तुमच्या समोर कोंबडी चोर म्हणतायत, तुमची काय इज्जत राहील? खरं तुमची इज्जत ही ज्या लोकसभेचे तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, खरं तर त्याप्रमाणे तरी तुम्ही या ठिकाणी तुमची इज्जत ठेवा. आज तुम्ही जेव्हा दुसऱ्याला हात दाखवाल, दुसऱ्याला कमी लेखाल, दुसऱ्याला जेव्हा बोलाल, तेव्हा तेच हात आम्ही सुद्धा या ठिकाणी बोलू शकतो. आम्ही तुमच्या तुम्ही ज्या पद्धतीने रस्त्यावर येत आहे, खरं तर आम्ही सुद्धा रस्त्यावरचेच कार्यकर्ते आहोत. आमच्या आगे नाही, पिछे नाही. आमच्याकडे काय केंद्राचे बॉडीगार्ड नाहीत किंवा राज्याचे बॉडीगार्ड नाहीत. आम्ही आहोत ते असे आहोत. आणि निश्चितपणे शिवसेना प्रमुखांना जे अपेक्षित असेल ते काम राऊत साहेब आम्ही तुमच्या मार्गदर्शनाखाली, उद्धवजींच्या मार्गदर्शनाखाली आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली, विनायक राऊतांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही निश्चित करू. आज तुमचा फक्त आम्हाला विश्वास पाहिजे, तुमची साथ पाहिजे, तुमचं मार्गदर्शन पाहिजे. मला आठवतं की लोक खरं तर राऊत साहेबांच्या नेतृत्वाखाली मला एकदा राऊत साहेबांचा फोन आला की तुम्हाला उद्धवजींशी बोलायचं आहे म्हणून. मी बोललो. उद्धवजी मला सांगितलं की तुम्हाला शिवसेना द्यायचं आहे. ताबडतोब त्या दिवशी राऊत साहेबांना भेटलो आणि शिवसेनेमध्ये आलो. आम्ही कुठली अपेक्षा ठेवली नाही. आम्हाला माहित होतं की संघर्ष हा होतच राहणार. एका लोकसभा निवडणुकीने माझं आणि राऊत साहेबांचं नाव एका खून खटल्यामध्ये सुद्धा घेण्यात आलं, परंतु आम्ही कधी डगमगलो नाही. का डगमगलो नाही? तुमचा विश्वास, तुमच्या कार्यकर्त्यांच्या जीवावर आम्ही हा विश्वास या ठिकाणी कमवला आहे. तुम्ही आमच्या पाठीशी आहात, या जिल्ह्यातली जनता पाठीशी आहे, माझे शिवसैनिक पाठीशी आहे, माझे सहकारी पाठीशी आहे, तोपर्यंत माझा आत्मविश्वास या ठिकाणी डुंबणार नाही. माझ्यावर किती गुन्हे नोंद करा, किती माझ्यावर या ठिकाणी तुम्ही आरोप करा, आम्ही हलणार नाही. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जी प्रतिमा दिली आहे, शिवाजी छत्रपती महाराजांची आम्हाला शिकवण दिली आहे आणि म्हणूनच सिंधुदुर्ग किल्ल्यावर आम्ही पहिल्यांदा शिवराज्याभिषेक मंदिराचं काम गेले अनेक वर्ष थांबलं होतं, ते आम्ही पहिल्यांदा या ठिकाणी केलं. सिंहासन या ठिकाणी पहिल्यांदा केलं. छत्रपतींना किल्ल्यावर सुशोभीकरण काम आम्ही केलं, परंतु ह्यांनी मात्र आपलं स्वतःचं नाव असलं पाहिजे, स्वतः काही वेगळं करत दाखवलं पाहिजे म्हणून हा राजकोट किल्ला या ठिकाणी सुशोभीकरण केलं. आज 8 महिने झाले. खरं तर 8 महिन्यामध्ये साहेब त्या ठिकाणी एक माणूस ठेवला नाही, लाईट त्या ठिकाणी नाही, कोण त्या ठिकाणी एखादी हे असतं की एखादी नगरपालिका असेल तर नगरपालिकेमुळे ते हस्तांतर केलं जातं, नगरपालिकेच्या स्मारकाचं या ठिकाणी देखभाल करतं, परंतु असं काही केलं नाही. फक्त त्यांना त्या ठिकाणी उद्घाटन महत्वाचं होतं, मोदींचं महत्व होतं. काल तर इथल्या खासदारांनी सांगितलं की मोदी आले तर आम्ही 10 कोटी सुद्धा खर्च करू शकतो. स्मारकांबद्दल बोला तुम्ही, भ्रष्टाचाराबद्दल तुम्हाला आता आम्ही लोकांसमोर आणल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि असेच शिवसैनिक साहेब आपल्या पाठीशी कुठलीही अपेक्षा न ठेवता हे शिवसैनिक फक्त बाळासाहेबांच्या विचारावर आहे आणि तोच विचार आम्ही पुढे या ठिकाणी ठेवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.